नमस्कार. आज वैशाख शुक्ल चतुर्थी, शके 1935, विनायक चतुर्थी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. स्थानिक संस्था कराच्या संदर्भात आता ठाणे शहर काँग्रेसचं जनजागृती अभियान. स्थानिक संस्था करासाठी बंद पुकारणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात उपभोक्ता ग्राहक संरक्षण समितीतर्फे महापालिकेवर मूक मोर्चा आणि भगवान परशुरामांच्या जीवनावर लवकरच 5000 भागांची भव्य मालिका. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. स्थानिक संस्था कराच्या संदर्भात शहर काँग्रेसला आता जाग आली असून काँग्रेसनं या करासंदर्भात जनजागृती अभियान सुरू केलंय. काँग्रेसनं आज गांधीगिरीचा मार्ग अवलंबत दुकानदारांना दुकानं उघडी ठेवण्यासाठी विनंती केली. काँग्रेस नेत्यांनी यावेळी दुकानांच्या मालकांना गुलाबपुष्प देऊन ठाणेकरांना वेठीस धरू नये असं आवाहन केलं. स्थानिक करासंदर्भात व्यापाऱ्यांच्या मनात असलेले गैरसमज दूर करण्यासाठी चर्चा करण्याची शासनाची तयारी असून बंद पुकारून सर्वसामान्य माणसाला वेठीला धरण्यापेक्षा चर्चा करण्याचं आवाहन शहर काँग्रेसनं केलंय. यासाठी व्यापाऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी व्यापारी मेळावे आयोजित केले जाणार आहेत. स्थानिक संस्था करासंदर्भात निर्माण झालेली संभ्रमावस्था दूर करण्यासाठी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यानुसार काँग्रेसतर्फे आता जनजागृती अभियान राबवलं जाणार आहे. स्थानिक संस्था कर हा मोठ्या प्रमाणात वस्तू आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच भरावा लागणार आहे. ज्या व्यापाऱ्यांची मासिक आर्थिक उलाढाल 3 लाख रुपयांच्या आत असेल त्यांना स्थानिक संस्था कर लागू होणार नाही. स्थानिक संस्था करामुळे व्यवहारात पारदर्शकता येईल. या करामुळे कर चोरी आणि दलालांची खंडणीखोरी संपुष्टात येईल. या करामुळे वेळेची बचत होणार आहे. या करामुळे इन्स्पेक्टर राज येणार नसून कोणीही धाड टाकून चौकशीसाठी कागदपत्र मागू शकतो हा गैरसमज आहे. धाड टाकण्याचे अधिकार फक्त सचिवांनाच आहेत असे अनेक फायदे स्थानिक संस्था कराचे असल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. स्थानिक संस्था कराला विरोध दर्शवण्यासाठी बंद करून ठाण्यातील सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात उपभोक्ता ग्राहक संरक्षण समितीनं आज एक मूक मोर्चा काढला होता. सराईतील दगडी शाळेपासून काढण्यात आलेला हा मोर्चा महापालिका मुख्यालयापर्यंत नेण्यात आला. मोर्चातील सहभागी कार्यकर्त्यांच्या हातात विविध प्रकारचे फलक होते.
तर तोंडावर काळी पट्टी बांधलेली होती. काही जण निषेधाचे काळे टी शर्ट घालूनही या मोर्चात सहभागी झाले होते. जागो व्यापारी जागो, ग्राहक राजा आहे असं आवाहन करणारे फलक या मोर्चातील मंडळींच्या हातात होते. व्यापाऱ्यांनी गेल्या काही दिवसांपासून स्थानिक संस्था कराचा बाऊ करत सर्वसामान्य ग्राहकांना वेठीस धरले. वास्तविक 1947 पासून आजपर्यंत कराची वसुली ही व्यापाऱ्यांनी सर्वसामान्य ग्राहकांकडूनच केली आहे. स्थानिक संस्था करही ग्राहकांकडूनच वसूल केला जाणार आहे. ग्राहकांना कमी दर्जाचा माल देणं, ग्राहकांना चांगली सेवा न देणं, किमतीत फसवणूक करणं, कच्ची बिलं देणं अशा अनेक प्रकारे ग्राहकांची पिळवणूक होतीये. बंद पुकारून ग्राहकांना वेठीस धरणाऱ्या व्यापाऱ्यांवर मेस्मा कायद्याअंतर्गत कारवाई करावी, त्यांचे परवाने रद्द करावेत. दूध, तांदूळ, गहू, भाज्या अशा वस्तूंचा जीवनावश्यक वस्तूंच्या यादीत समावेश करावा. पक्की बिलं देण्याची सक्ती करावी. बिलं स्थानिक भाषेतूनच दिली जावीत. दुकानामधून कोणत्या मालाची विक्री होते त्याची नोंद स्थानिक भाषेतूनच फलकावर करावी. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्यापाऱ्यांचा परवाना रद्द करावा अशा मागण्या करणारं एक निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं असल्याचं गणेश जोशी यांनी सांगितलं. भगवान परशुरामांच्या जीवनावर 5000 भागांची मालिका काढली जात असून येत्या दिवाळीला तिची सुरुवात होण्याची शक्यता आहे. या मालिकेच्या निर्मितीशी संबंधित असलेल्या सुशील योगी यांनी ही माहिती दिली. भगवान परशुरामांच्या जीवनाविषयी लोकांना फारच कमी माहिती आहे. सुशील योगी गेली 15 वर्ष संपूर्ण भारतभर फिरून परशुरामाच्या जीवनावरील अगदी लहानातली लहान माहिती ते जमा करत असून तिचा उपयोग मालिका निर्मितीसाठी केला जाणार आहे. भाईंदर इथे उभारण्यात येत असलेल्या भव्य सेटवर चरित्र भगवान परशुराम की ही मालिका बनवली जाणार आहे. परशुरामांच्या भूमिकेसाठी सध्या चाचणी घेतली जाते. एका खाजगी चॅनेलनं 2000 भागांसाठी आत्ताच तयारी दर्शवली आहे, पण ही मालिका 5000 भागांची बनवली जाणार आहे. परशुरामांच्या जीवनातील 4 खंडांचं चित्रण या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेचं शीर्षक गीतही तयार झालंय. सोमेश्वर प्रोडक्शनचे योगी हे एक भाग असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हेही भगवान परशुरामांच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या या मालिकेच्या निमित्तानं प्रभावित झाले आहेत. या मालिकेबाबत काही अडचणी निर्माण झाल्यास आपण यासाठी नवा परशुराम चॅनेल सुरू करू आणि देशभर ही मालिका दाखवू अशी ग्वाही देखील राज ठाकरे यांनी दिली आहे. ठाणे रेल्वे स्थानकात एका तोतया तिकीट तपासनीसास प्रवाशांनी सतर्कतेनं पकडलं, मात्र रेल्वे पोलिसांनी त्याच्यावर दया दाखवून त्याला सोडून देण्याचा प्रकार घडलाय. ठाण्यातील प्रिस्का मोनीज या आपला मुलगा पॅट्रिकला सोडण्यासाठी ठाणे रेल्वे स्थानकात बहीण रीटासह आल्या होत्या. पॅट्रिककडे आरक्षित तिकीट नसल्यामुळं तो पैसे देऊन जागा मिळते का याच्या शोधात होता. मंगलोर एक्सप्रेसच्या स्लीपर डब्यात तो या शोधात चढला. त्यावेळी त्याला तिकीट तपासणीच्या वेशात एक तरुण उभा असल्याचं दिसलं. त्यानं प्रवाशांकडे तिकिटाची विचारपूस केली. एका प्रवाशाकडून 500 रुपये घेऊन त्यानं जागा देतो असं सांगितलं. हे पाहून पॅट्रिकनंही जागेसाठी त्याच्याकडे विचारणा केली. त्यावर त्यानं 200 रुपये लागतील असं सांगितलं. पॅट्रिकनं त्याला 200 रुपये दिले, पण त्याला जागा काही मिळालीच नाही. तेव्हा त्याच्या आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. गाडीच्या गडबडीत हा तोतया तिकीट तपासनीस गायब झाला. पण पॅट्रिकच्या आई आणि मावशीनं हा तिकीट तपासनीस असाच प्रकार इतर प्रवाशांच्या बाबतीत करत असेल असं समजून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कोकण रेल्वे सुटणाऱ्या फलाट क्रमांक 7 वरील एका ठेल्यावर तो चहा पिताना दिसला. या दोघींना पाहून तो भेदरला आणि घाबरून पळू लागला. त्यावर या दोघींनी आरडाओरड सुरू केल्यामुळं प्रवाशांनी त्याला पकडलं. त्याला पोलिसांसमोर आणलं असता आपण नेहमीच असा प्रकार करत नसून आपल्याला पैशाची गरज असून पैशांच्या गरजेपोटी हा प्रकार केल्याचं त्याने सांगितलं. त्यावर पोलिसांनी त्याला सोडून दिलं. नंतर याबाबत रेल्वे पोलिसांना विचारलं असता त्याच्या विरोधात तक्रार न आल्यामुळं त्याला सोडून देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मुंबईच्या धर्तीवर ठाण्यातील इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी घरदुरुस्ती आणि पुनर्विकास मंडळाची स्थापना करावी अशी मागणी सिटीझन फोरमतर्फे करण्यात आली आहे. सिटीझन फोरमतर्फे आयोजित करण्यात आलेल्या अभिरूप सभेत एका ठरावाद्वारे ही मागणी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं 1974 पूर्वीच्या धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीसाठी 3 चटई क्षेत्र देण्याचा शासनाचा निर्णय मंजूर केला आहे. मात्र विशिष्ट अट न घालता 30 वर्ष जुन्या सर्व इमारतींसाठी 3 चटई क्षेत्र दिलं जावं असा प्रस्ताव या सभेत मंजूर करण्यात आला. शासनाच्या 3 चटई क्षेत्राचा फायदा शहरातील सर्व अनधिकृत आणि धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीला होणार नाही. त्यामुळे निर्माण झालेल्या समस्येवर तोडगा सुचवण्यासाठी सिटीझन फोरमतर्फे एका अभिरूप सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत बेकायदा इमारतींची जागा संबंधित गृहनिर्माण संस्थेच्या नावावर करावी, समूह विकास योजनेअंतर्गत वाढीव चटई क्षेत्र दिलं जावं, अतिधोकादायक इमारतीतील रहिवाशांसाठी संक्रमण शिबिरं बांधावीत, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील जागांचा पुनर्विकास त्यांनाच करायला द्यावा, अनधिकृत इमारतीमधील रहिवाशांचं पुनर्वसन करताना सर्वांना समान जागा द्यावी अशा विविध प्रकारचे 19 ठराव या सभेत मंजूर करण्यात आले.